गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
नमस्कार, मी मीनाक्षी घोडके आणि तुम्ही पाहत आहात Gunheshodh News Network. आज आपण बोलणार आहोत वडाळ्यातील स्काय 31 या अलिशान प्रकल्पातील कोट्यावधींच्या फसवणुकीबद्दल. एक असा प्रकार ज्यामुळे शेकडो घर खरेदीदार आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त झाले आहेत. वडाळा पश्चिम येथील कात्रज रोड परिसरात स्काय 31 नावाचा आकर्षक गृहनिर्माण प्रकल्प राबवण्यात येत होता. या प्रकल्पामागे होती BP Gangar constructions प्रा. लि. ही कंपनी, ज्याचे संचालक आहेत सुब्बारामन आनंद विलायनूर आणि उमा सुब्बारामन विलायनूर. कांदिवलीतील रहिवासी अनिल मोहनलाल द्रोण यांनी पोलिसांकडे दाखल केलेल्या तक्रारीनुसार 15 जुलै 2022 रोजी त्यांनी एका फ्लॅटचा करार केला आणि मोठी रक्कम भरली होती. विकासकांनी डिसेंबर 2024 पर्यंत घराचा ताबा देण्याचे आश्वासन दिले होते, पण आज नोव्हेंबर 2025 आला तरी इमारतीचं बांधकाम अजूनही अपूर्णच. याहूनही धक्कादायक म्हणजे एका फ्लॅटची विक्री दोन वेगवेगळ्या खरेदीदारांना करण्यात आली आहे. उदाहरणार्थ, फ्लॅट क्रमांक 604 हा राजेंद्र पाटील यांना जुलै 2021 मध्ये विकला गेला आणि त्याच फ्लॅटसाठी सप्टेंबर 2022 मध्ये अमर आणि रिचा कुलकर्णी यांच्यासोबत पुन्हा करार करण्यात आला. फ्लॅट विक्रीतून जमा झालेल्या कोट्यावधी रुपयांची रक्कम बांधकामांसाठी न वापरता इतर कंपन्यांमध्ये वळवली गेल्याचा आरोप खरेदीदारांनी केला आहे. या फसवणुकीमुळे शेकडो लोकांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे. अनिल द्रोण यांनी आपल्या तक्रारीत भारतीय दंडसंहिता कलम 420 फसवणूक, 406 विश्वासघात आणि 120 ब कट कारस्थान अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. त्यांनी करारपत्रे, बँक व्यवहार, पेमेंट रसिदा सर्व पुरावे पोलिसांकडे सादर केले आहेत. सध्या या प्रकरणाचा तपास सुरू असून खरेदीदारांनी स्काय 31 प्रकल्पाशी संबंधित सर्व आर्थिक व्यवहारांची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. मात्र इतक्या मोठ्या प्रमाणावर झालेल्या या फसवणुकीनंतर मुंबईतील इतर गृहप्रकल्पांबद्दलही नागरिकांमध्ये भय आणि संशयाचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणातील प्रत्येक घडामोडीवर Gunheshodh News Network बारकाईने लक्ष ठेवून आहे. जर तुम्हीही अशाच प्रकारच्या फसवणुकीचे बळी ठरला असाल तर आमच्याशी संपर्क साधा. सत्य समोर आणणं हीच आमची जबाबदारी. Gunheshodh News Network, गुन्ह्याचा शोध जो घेतो तोच खरा गुन्हेशोध. धन्यवाद.